नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक एकोणावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सोळा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक सहाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधरा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे रिसोड, जिथे आवक आठ हजार एक क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर बारा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर तेरा हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नांदेड, जिथे आवक दोन हजार पाच क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अकरा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिथे आवक दोनशे पंचावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चौदा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा चौदा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक वीस हजार दोनशे अकरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अठरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळद बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळद बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.